कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
रस्ते सुरक्षितपणे निरीक्षण करीन आणि माझ्या जनसमुदायामध्ये
आमचे रस्ते सुरक्षितपणे निरीक्षण करीन आणि माझ्या जनसमुदायामध्ये
रस्ता सुरक्षा
रस्ता सुरक्षा
जागरूकता वाढवीन.
जागरूकता वाढवेन.
आपण सर्व मिळून एक सुरक्षित महाराष्ट्र घडवू.
आपण सर्व मिळून एक सुरक्षित महाराष्ट्र घडवू.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. आज आज चिपळूणमध्ये पोलिसांच्या माध्यमातून लोकांना सुरक्षा संदर्भातले विचार दाखवण्यात आले आणि हे दाखवत असताना आज इथे बऱ्याचशा टू व्हीलर आणि फोर व्हीलर वाहन चालकांना इथं थांबवण्यात आलं आणि त्या संदर्भातली सगळी सुरक्षा व्यवस्था त्या लोकांसमोर ठेवण्यात आली.
थांबा थांबा, दोन मिनिटं, दोन मिनिटं थांबा.
याच्यातून खरोखर पोलीस प्रशासनाने केलेली जी कार्यवाही आहे ही खरोखर प्रशंसा क करण्यासारखी आहे. खूप चांगलं सर, अभिनंदन आपलं की या पद्धतीचा कार्यक्रम आपण आयोजित केला आहे या सगळ्या याच्यामध्ये. आणि आपल्या सगळ्या नागरिकांनासुद्धा एक विनंती आहे की यांनी दिलेलं जे काय सुरक्षा संदर्भातले नियम आहेत ते तुम्ही पाळावे. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.